New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील कैलासवासी प्रकाश शंकर मगदूम यांच्या स्मरणार्थ तसेच खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजी यांच्या वतीनं शहरस्तरीय गुणवंत विद्यार्थी बक्षीस वितरण सोहळा व आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम रविवारी पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र वस्त्रोद्योग मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी हे होते, तर प्रमुख उपस्थिती इचलकरंजी मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल आवाडे व हातकणंगले मतदारसंघाचे विद्यमान आमदार अशोकराव माने, इचलकरंजी महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी बी एम कासार, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष भरत रसाळे, स्मिता तेलनाडे, समाजसेवक विजय गलगले, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात शहरातील विविध शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस प्रदान करण्यात आलं. तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करून आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. श्री नाभा विद्या मंदिर इचलकरंजीचे आनंद शांताराम कांबळे सर यांना त्यांच्या उत्कृष्ट अध्यापन कार्याबद्दल विशेष सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या शैक्षणिक कार्याची आणि विद्यार्थ्यांप्रती असलेल्या समर्पणाची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. कार्यक्रमाचे आयोजन खासगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजी तर्फे करण्यात आले होते. या सोहळ्याचे संचालन सागर मगदूम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सौ वैशाली पाटील यांनी मांडले. हा सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून शिक्षक वर्गात नव उमेद आणि प्रेरणा निर्माण करणारा ठरला.